नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय सोलापूर जिल्ह्यातून सर्वात जास्त पाहिलं जाणारं आणि पंढरपूर शहरातील सर्वात पहिलं YouTube news channel Pandharpur live. मी आता पंढरपूरमधील सरगम चौक आहे त्या ठिकाणच्या रेल्वे ब्रिजच्या समोर आहे. या ठिकाणी वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झालेली आढळून येत आहे. गेल्या काही दिवसापासून पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या समोरचा जो रेल्वे ब्रिज आहे या ठिकाणचं काम सुरू के काम सुरू केल्यामुळं या ठिकाणची वाहतूक बंद आहे. पंढरपूर शहरामध्ये प्रवेश करण्यासाठी आता टाकळी बायपास आणि हा सरगम चौकाचा ब्रिज किंवा कैकाडी महाराज मठाकडे जो कुंभार गल्ली नजीक जो ब्रिज आहे, हे तीनच पर्याय आहेत. त्यापैकी सर्वात मोठा आणि सोयीस्कर पडणारा हा एकमेव मार्ग पंढरपूर शहरामध्ये जाण्यासाठी नागरिकांना उपलब्ध आहे. केवळ एकच मार्ग या ठिकाणी उपलब्ध असल्यामुळं
पंढरपुरातील कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज चौक.
पंढरपूर शहर पोलीस स्टेशन सावरकर चौक या ठिकाणापर्यंत वाहतुकीची तुफान कोंडी सातत्याने होताना आढळून येत आहे. या संदर्भातला व्हिडिओ या बातमीच्या शेजारी आपण पाहू शकताय कशा पद्धतीने वाहतुकीची कोंडी होते आणि नागरिकांना आणि भाविकांना या वाहतूक कोंडीच्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. रेल्वे ब्रिज खालच्या रस्त्याचं काम चालू करताना एका बाजूनं तो रस्ता चालू करायला चालू ठेवायला पाहिजे होता आणि एका बाजूच्या रस्त्याचं काम करायला सुरू करायला पाहिजे होतं, अशी नागरिकांमधून प्रतिक्रिया आता ऐकवायस मिळत आहे. आता या ट्रॅफिक जामवर कोणता तोडगा निघणार याकडे पंढरपूरकरांचं लक्ष लागून राहिले. पंढरपुरातील अनेक प्रसिद्धी माध्यमांनी या वाहतूक कोंडीच्या बातम्याही प्रसिद्ध केल्यात, परंतु अद्यापपर्यंत नगरपालिका प्रशासन किंवा कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या संदर्भात कोणता तोडगा काढला आहे किंवा काय उपाययोजना केले या संदर्भात कोणतंही वक्तव्य केलेलं नाहीये. पंढरपूर लाईव्हच्या वतीनं आमची प्रशासनाला विनंती आहे, पंढरपूरकरांना वाहतूक कोंडीच्या त्रासाला सामोरं जावं लागतंय, यासाठी काहीतरी उपाययोजना तातडीनं करावी. आणि या ठिकाणी सरगम चौकाच्या ब्रिजच्या खाली मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, तेवढे खड्डे तेवढे नगरपालिकेनं तातडीनं बुजवून घ्यावेत. पंढरपूर लाईव्ह साठी भगवान वानखेडे, पंढरपूर.